सन्माननीय व्यासपीठावरील आजच्या या सभेचे प्रमुख ज्यांचे विचार ऐकण्यासाठी म्हणून आलेलो आहेत ते आपले दौलतनाना शितोळे साहेब, अकोले तालुक्याचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब, जालिंदर वाघचौरेजी, शिवसेनेचे तालुका प्रमुख रमेश काळे, सोमनाथ भालेराव साहेब, अजित वाळे साहेब, काशीनाथ पावशे साहेब, बुवाजी खेमनरजी, रावसाहेब रहाणे, केशव गणेश दवंगे, श्याम रहाणे, अंकुश रहाणे, अरुण उदमले, संदेश सोनवणे, आबासाहेब थोरातजी, बाबूराव प्रीताजी खेमनरजी, रावसाहेब डुबे, अमोल खताळजी, संजय गांधी निराधार योजनेचे ते प्रमुख आहेत. आमच्या अध्यक्षा कावेरीताई नवले, शीतल कांगळे, दीपाली वावळ आणि लेखक रेखा गलांडे आणि सर्व उपस्थित महिला आणि बंधू भगिनी आणि सर्व ग्रामस्थ, तुम्हा सगळ्यांना माहिती आहे की 2024ची ही निवडणूक लागलेली आहे आणि ही देशाची निवडणूक आहे आणि या देशाच्या निवडणुकीला आपल्याला देशाचा पंतप्रधान मोदी साहेब यांना परत तिसऱ्यांदा निवडून द्यायचं आहे. मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षामध्ये वेगवेगळे विकास कामं केली. म्हणजे आपण जर त्यांची यादी काढली म्हणजे जलजीवन मिशन असेल, उज्ज्वला योजना असेल किंवा आपल्यासाठी अत्यंत महत्वाची, मग इथे महिला बघतोय की प्रत्येक महिलेला ST मध्ये भाडं सुद्धा अर्ध केलेलं आहे. आणि आता जेव्हा त्यांनी पहिल्यांदा संसदेचं उद्घाटन केलं तर सगळ्यात पवित्र काम कुठलं करायचं तर त्यांनी 33% आरक्षण महिलांना दिलं. मला वाटतं की एखाद्या कुठल्याही गोष्टीची आपण कुठली श्री गणेशा करतो किंवा सुरुवात करतो तेव्हा प्रत्येकाला वाटतं की आपल्याकडनं काहीतरी मोठं काम व्हावं. आणि मला वाटतं की मोदी साहेबांचं असेल किंवा भाजप, शिवसेना, महायुती आणि मित्र पक्षांचा असेल, त्यांचा नेहमी कल असतो की ज्या घरामध्ये महिला प्रगती करते ती फक्त महिलाच नाही तर त्यासोबत तिचं घर सुद्धा पुढे जातं. असं म्हटलं जातं की एखादा पुरुष शिकला तर तो एकटा पुढे जातो, पण जेव्हा एखादी महिला शिकते ती पुढे जाते तेव्हा अख्खं कुटुंब आणि परिवार पुढे जातं. मला वाटतं की तेच ध्यानात घेऊन मोदी साहेबांनी गेल्या कार्यकाळामध्ये असंख्य योजना लोकांपर्यंत आणलेल्या आहेत. आता याच्यामध्ये सगळ्यासाठी महत्वाची जी आपल्या भागामध्ये जो पाण्याचा प्रश्न येतो वारंवार, मला वाटतं की त्याच्यासाठी जलजीवन मिशनची जी योजना आहे, म्हणजे मोदी साहेबांची अत्यंत महत्वाची योजना आहे की त्यांचं म्हणणं आहे की आपल्या भागामध्ये असंख्य आजार आणि ज्या गोष्टी होतात त्याच्यासाठी अशुद्ध पाणी हे सगळ्यात महत्वाचं कारण आहे. त्यामुळे लोकांना घरी शुद्ध पाणी मिळावं म्हणून हर घर नल से जल, म्हणजे प्रत्येकाच्या घरामध्ये 24 तास नळाने पाणी याच्या आधारे येणार आहे. आणि मला वाटतं की आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक ठिकाणी योजना कार्यान्वित झालेली आहे, काही ठिकाणी कामं चालू आहेत आणि पुढच्या काही महिन्यामध्ये आपल्याकडचा जो पिण्याचा पाण्याचा प्रश्न आहे तो कायमस्वरूपी यापुढे सोडवला जाईल. मला वाटतं की अत्यंत महत्वाची बाब आहे. त्यासोबतच दुसरी गोष्ट जी आहे, जेव्हा राज्यामध्ये शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीसजी आणि आपले लाडके अजितदादा पवार उपमुख्यमंत्री म्हणून झाले, तर गेल्या 2 वर्षामध्ये कामाचा धडाका, विकास कामांचा धडाका आपल्या मतदारसंघामध्ये झाला. मला वाटतं की शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये 1300 कोटीची कामं आली. आता याच गावामध्ये सभामंडप असतील, हायमॅक्स असतील, जिल्हा परिषदच्या शाळेला तुमचे कॉम्प्युटर्स असतील, डिजिटल हे असतील, या सगळ्या सुविधा आपण दिलेल्या आहेत. 1300 कोटीची कामं झाली, परंतु झालेल्या कामाचा गवगवा किंवा मार्केटिंग न झाल्यामुळे ती लोकांपर्यंत पोहोचली नाही. मला वाटतं की कामं केली पण ती वाजवली नाही. मला वाटतं की गेल्या 5 वर्षामध्ये आपण शिकलोय, लोकसभा मतदारसंघामध्ये आपण काम जरी केलं पण जे ते व्यवस्थित वाजवलं नाही, मार्केटिंग केली नाही, ढोल वाजा केला नाही, तर ते लोकांपर्यंत पोहोचत नाही. हा आम्ही शिकलेला धडा आहे पुढच्या काळामध्ये. त्यामुळे मी सगळ्यांना ग्वाही देतो, नेता मंडळांना पण आणि उपस्थित ग्रामस्थांना, की यापुढे कुठलंही काम झालं सगळ्यांना सोबत घेऊन त्या कामाचा योग्य प्रती लोकांपर्यंत प्रसार कसा होईल याची आपण काळजी घेऊ. त्यासोबतच मोदी साहेबांचं एक विजन आहे, ते नेहमी सगळ्यांना म्हणतात की सबका साथ, सबका विकास और सबका विश्वास. जोपर्यंत समाजातली तळागाळातली लोक, मग ती दीनदलित, दुबळे असतील, आदिवासी असतील, जोपर्यंत या समाजापर्यंत सरकारच्या सोयी जात नाही तोपर्यंत या देशाची प्रगती होऊ शकत नाही. जसं मी म्हटलं की महिला आपल्याकडे 50% आहेत, जोपर्यंत या 50% महिला सक्षम होत नाही किंवा आपल्याकडे आदिवासी असतील, दलित असतील, जोपर्यंत त्यांच्याकडे विकासाची गंगा जात नाही तोपर्यंत आपला देश पुढे जाणार नाही. मला वाटतं की हेच विजन ठेवून केंद्रामध्ये मोदी साहेब आणि राज्यामध्ये शिंदे साहेब याच्यावर काम करतात आहे आणि जास्तीत जास्त कशा योजना लोकांपर्यंत पोहोचल्या जातील. याच्या आधी काळामध्ये असं व्हायचं की केंद्राने 100 रुपये पाठवले तर लोकांपर्यंत 10 रुपयेच पोहोचायचे, बाकीच्या पैशांना गळती लागायची. आता उज्ज्वलाचा गॅस असेल किंवा किसान सन्मान योजना असेल, डायरेक्ट पैसे हे जे लोकांपर्यंत जातात, मध्ये कुठलाही एजंट नाही, गायनी नाही, काय नाही, डायरेक्ट बेनिफिट लोकांपर्यंत. मला वाटतं की ही मोठी अचिव्हमेंट आहे की सरकारने हे करून दाखवलंय. मला वाटतं की हे करत असताना आपल्या भागामध्ये प्रमुख प्रश्न आहे पाण्याचा. पाण्याची कमतरता आपल्याला भासवते. मला वाटतं की पुढच्या काळामध्ये 5 वर्षामध्ये आता मोदी साहेब आले होते काही काळापूर्वी, तर त्यांनी सगळ्यांना सांगितलं सभेमध्ये की आपला मराठवाडा, पुणे, नाशिक आणि नगर ह्या पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर घाटमाथ्याचं जे 125 TMC पाणी वाहून जातं ते पाणी जर आपण इथे वळवू शकलो तर आपल्या या भागाचा पाण्याचा प्रश्न तर सुटेलच, पण जे उरलेलं पाणी असेल ते आपण मराठवाड्याला सुद्धा देऊ शकतो. मला वाटतं की हीच वेळ आहे आपल्या लोकांचा, आपल्या समाजाचा, आपल्याला पाण्याचा प्रश्न सोडवायचा असेल तर देशामध्ये मोदी साहेब, राज्यामध्ये शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा आहेत, हीच लोक हा इतका मोठा प्रोजेक्ट करू शकतात. त्यामुळे मी पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना विनंती करायला आलोय की येणाऱ्या 13 तारखेला केंद्रामध्ये मोदी साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघामधून 3 नंबर समोरील धनुष्यबाणाचं बटन दाबून जास्तीत जास्त मतांनी त्यांना आपल्याला केंद्रामध्ये पाठवायचे आणि मोदी साहेबांचे हात बळकट करायचे. आपण दिलेलं प्रत्येक धनुष्य बाणाला दिलेलं मत हे मोदी साहेबांना जाणार आहे. त्यामुळे मी विनंती करतो की 13 तारखेला जास्तीत जास्त मतदान आपण घडवून आणावं. उन्हाळ्याचे दिवस आहेत, आपण काळजी घ्यावी सगळ्यांनी, कारण मतदान जनरली आपण टाळाटाळ करतो की दुपारनंतर जाऊ, संध्याकाळी जाऊ, मग आता खूप गर्दी आहे. तसं न करता जास्तीत जास्त मतदार सकाळीच कसं मतदान करतील याची आपण काळजी घ्यावी. मी पुन्हा एकदा लोखंडे साहेबांच्या वतीनं, पक्षाच्या वतीनं, महायुतीच्या वतीनं आपल्या सगळ्यांना विनंती करतो की 13 तारखेला धनुष्य बाणासमोर बटन दाबून मोदी साहेबांचे हात बळकट करा आणि लोखंडे साहेबांना लोकसभेमध्ये पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.